सुप्रीम कोर्टाचा उद्धव ठाकरेंना दिलासा. आताची सर्वात मोठी बातमी. आमदार अपात्रता प्रकरणी आज सुनावणी. शिवसेनेतील फुटीनंतर विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी निकाल दिला. शिंदे आणि ठाकरे या दोन्ही गटातील आमदारांना राहुल नार्वेकरांनी अपात्र ठरवले नाही, मात्र शिवसेना पक्ष आणि धनुष्यबाण चिन्ह एकनाथ शिंदेंना दिले. राहुल नार्वेकरांनी दिलेल्या निकालावर ठाकरे गटाने आक्षेप घेत सुप्रीम कोर्टात याचिका दाखल केली होती. या याचिकेवर आज सुनावणी होणार आहे. सुप्रीम कोर्ट ठाकरे गटाच्या बाजूने निर्णय देईल असा विश्वास ठाकरे गटातील नेते व्यक्त करत आहेत. मागील सुनावणीवेळी सुप्रीम कोर्टाने एकनाथ शिंदे यांच्या 39 आमदारांना नोटीस पाठवली होती. ठाकरे गटाने दाखल करण्यात आलेल्या याचिकेमध्ये सर्वोच्च न्यायालयाने विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी फेरफार करून सुप्रीम कोर्टाचा अवमान केल्याचे म्हटले आहे. सर्वोच्च न्यायालयाने ठाकरे गटाची प्रतोदपदी सुनील प्रभू यांची निवड योग्य ठरवली होती. असे असताना देखील विधानसभा अध्यक्षांनी शिंदे गटाचे प्रतोद भरत गोगावले यांची निवड योग्य ठरवली. यावर ठाकरे गटाकडून आक्षेप घेण्यात आला आहे. मुख्य न्यायाधीश धनंजय चंद्रचूड यांच्या खंडपीठासमोर ही सुनावणी होणार आहे. या सुनावणीमध्ये ठाकरे गट मुंबई उच्च न्यायालयात न जाता थेट सर्वोच्च न्यायालयात आला. याविषयी सुप्रीम कोर्ट काय मत नोंदवणार याची देखील उत्सुकता आहे. विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांच्या निकालानंतर उद्धव ठाकरे यांनी जनता न्यायालयाचे आयोजन करून विधानसभा अध्यक्षांवर जाहीर टीका केली होती. हा निकाल कसा चुकीचा आहे हे त्यांनी सांगितले होते.